आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे मतदानावेळी झालेल्या राड्यासंदर्भात. जळगावमध्ये पुन्हा एकदा मोठा राडा पाहायला मिळालाय. मुक्ताईनगरच्या मतदान केंद्राबाहेर हा गोंधळ झालाय. बोगस मतदान केल्याच्या आरोपातून एकाला मारहाण देखील करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. जळगावमध्ये पुन्हा एकदा हा मोठा राडा आपल्याला पाहायला मिळतोय. मुक्ताईनगरच्या मतदान केंद्राबाहेरच हा मोठा गोंधळ झालाय. बोगस मतदान केल्याच्या आरोपातून एकाला मारहाण देखील करण्यात आली आहे.
अकेले को देख के मारे इन्होंने, सबके सब अंदर घुस गए। उसका आखिरी वोटिंग था।
तर हा मोठा राडा मुक्ताईनगरच्या मतदान केंद्रावर आपल्याला पाहायला मिळतोय. मंगेश जोशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मंगेश, बोगस मतदान केल्याचा आरोप झाला आणि एकाला मारहाण देखील झाल्याचं कळतंय. नेमका किती वाजता हा प्रकार घडलाय आणि या व्यक्तीला कशामुळे नेमकी मारहाण करण्यात आली आहे?
सागर, खरं तर मुक्ताईनगरमधील जे आहे प्रभाग क्रमांक सतरा मधील आदर्श विद्यालयात सुरुवातीला भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले होते. भाजपकडून आरोप केला जात होता की या ठिकाणी शिंदे गटाकडून जे आहे मतदारांना दगडाटी केल्याचा आरोप केला जात होता. तर शिंदे गटाकडून जे आहे या ठिकाणी भाजपने बोगस मतदार आणण्याचा आरोप केला गेला होता आणि त्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील हे दोघे आमने सामने आले होते आणि त्यामुळे या मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणात राडा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. हा राडा कुठेतरी संपत नाही, तो पुन्हा एकदा आता मतदानाला अगदी काही तास काही अवधी शिल्लक असताना खरं तर जुन्या मुक्ताईनगर मध्ये असलेल्या कन्या शाळेतील मतदान केंद्रावरती पुन्हा एकदा भाजप कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे आमने सामने येऊन आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणी आमदार चंद्रकांत पाटील हे करत मतदानासाठी आलेले होते आणि त्यानंतर एक भाजपचा कार्यकर्ता हा मतदान केंद्रात गेल्यामुळे त्या ठिकाणी शिवसैनिक शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक झाले आणि त्यांनी बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान जे आहे झटापट झाली, धक्काबुक्की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाली आणि त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्याने शिवसैनिकांनी आपल्याला मारहाण केल्याचा गंभीर आरोप जो आहे तो केलेला आहे. आणि यानंतर रक्षा रक्षा खडसे असतील, एकनाथ खडसे असतील हे देखील मतदान केंद्रावरती दाखल झाले. मात्र वेळीच पोलिसांनी जे आहे या ठिकाणी हस्तक्षेप केला आणि परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आणली. आता या संपूर्ण प्रकारानंतर रक्षा खडसे यांनी याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे आणि पोलिसांकडे तक्रार करणार आहे. तसेच सोबतच मुख्यमंत्र्यांना देखील याबाबत माहिती दिल्याची जी माहिती आहे ती रक्षा खडसे यांनी दिलेली आहे. तर एकनाथ खडसेंनी देखील मुक्ताईनगरमध्ये मोठ्या प्रमाणात गुंडागिरी सर्रासपणे सुरू आहे, त्यामुळे एकंदरीत आता आरोप प्रत्यारोप जे आहेत ते पाहताना मिळत आहेत. मात्र या संपूर्ण आरोपाचं आमदार चंद्रकांत पाटील यांनी खंडन केलेलं आहे. एक प्रकारे अशाच पद्धतीने भाजपचे कार्यकर्ते जे आहेत हे कुठेतरी आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप जो आहे तो त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसैनिक यांच्यामधला जो राडा आहे हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. एकंदरीत आता मुक्ताई शहरामध्ये जे आहे तर मोठा पोलीस बंदोबस्त देखील हा तैनात करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीत आता मुक्ताईनगरमधलं वातावरण हे तणावपूर्ण शांततेचं आहे.
नक्कीच
मात्र अद्यापही या प्रकरणामध्ये जे आता आरोप प्रत्यारोप होत आहे त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एक मोठी चर्चा रंगली आहे. सागर.
नक्कीच मंगेश, त्यामुळे जळगावमध्ये हा मोठा राडा आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर तिकडे जळगावच्या वरणगावमध्ये देखील मतदान केंद्रावर मोठा गोंधळ पाहायला मिळाला. अधिकारी कर्मचारी कमळाचं बटन दाबा असं सांगत असल्याचा आरोप करण्यात आलाय. शरद पवार गट आणि भाजप बंडखोर अपक्ष उमेदवाराच्या कार्यकर्त्यांचा हा गोंधळ पाहायला मिळाला.
नहीं, क्या बोले तुम अधिकारी मशीन के पास में कैसे गए यार?
कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्याची मागणी भाजप बंडखोर उमेदवारानं केली आहे.
मतलब उन्होंने बोला है कि कैसा करने है ना.
अधिकारी तुम्हारा कार्ड का है? कार्ड बताओ, कार्ड ना मशीन चालू है, शूटिंग उसकी पूरी शूटिंग लिया मैंने, देखना ये
कहाँ पे तुम्हारा कार्ड? कार्ड बताओ, शूटिंग करो इसकी. हाँ,
हाँ तो क्या
चालू है पूरी शूटिंग.
तुम्हारा कार्ड बताओ. तुम काय की मशीन, तुम मशीन तुम मशीन के पास में कैसे क्या
हम हमारी ड्यूटी कर रहे हैं परवा
हाँ ठीक है, मशीन के पास कैसे गया?
जा रहे हैं? हाँ,
अभी मैं इलेक्शन आयोग को, पत्रकारों को, इनको सबको बुलाता और इनको बोलता
बोला
मशीन के पास में
मशीन के पास गया तू, रेडियो में है.
मशीन के पास जाए मतलब उनको समझ में नहीं आया तो.
नहीं नहीं तो।
तर तिकडे मुक्ताईनगरमधील आदर्श शाळेमधील मतदान केंद्रावर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील हे आमने सामने आले. आरोप प्रत्यारोपावरून मतदान केंद्राबाहेर काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. आमदार चंद्रकांत पाटील यांचे कार्यकर्ते गुंडागिरी करत असल्याचा आरोप रक्षा खडसे यांनी केला आहे. तर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून बोगस मतदान केलं जात असल्याचा आरोप आमदार चंद्रकांत पाटील यांनी केला. त्यावेळी तणावाचं वातावरण निर्माण झालं. तर मुक्ताईनगरमध्ये केंद्रीय रक्ष राज्यमंत्री रक्षा खडसे आणि पोलिसांमध्ये बाचाबाची देखील झाली आहे. मतदान केंद्रावर पोलिसांवर मंत्री रक्षा खडसे संतापल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या उमेदवाराला केंद्रावर पोलिसांनी अडवल्यामुळे हा संताप त्यांनी व्यक्त केला. जुन्या शहरामध्ये त्यामुळे गोंधळाचं वातावरण काही काळ तयार झालं होतं.
तुमची गुंडगिरी किती आहे, किती तुम्ही भूखंड बरोबर गोरगरिबांचे हक्काचे भूखंड बळकवले गुंडशाहीने, किती तुमच्या त्या सगळ्या व्यावसायिक साड्या उभ्या केल्या गुंडशाहीने, लोकांच्या चालू केबल कनेक्शन कशा गुंडशाहीने उडवल्या जळगाव जिल्ह्यातल्या, कशा ताब्यात घेतल्या, ही वेळेला गुंडशाही म्हणता. तुमच्या दबावापोटी धगाव दबावापोटी तुम्ही गावागावात फिरून, घराघरात फिरून मतावर प्रभाव टाकून मतं आपल्याकडे कसे येतील हा प्रयत्न करा. कायदा तर असा असला पाहिजे की ज्या दिवशी मतदान बंद झालं त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धती भेटी घेता नाही आल्या पाहिजे.
तिकडे रायगडच्या रोह्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये वाद झालाय. रोहा नगरपालिका निवडणुकीमध्ये पैसे वाटपावरून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्याच्या कानशिलात लगावल्याचा प्रकार समोर आला. त्यानंतर दोन्ही गटात जोरदार वाद झालाय. आता महाडनंतर रोह्यामध्ये देखील तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय. तर उमेदवाराला मारहाण केल्याचा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केला. तर तिकडे महाडमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. राष्ट्रवादीचे सुशांत जाबरे यांना भरत गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचं समोर येत आहे. याशिवाय वाहनांची तोडफोड देखील करण्यात आली आहे. या घटनेनंतर महाडमध्ये तणावाचं वातावरण आहे. आणि प्रसाद पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसाद, महाडमध्ये मोठा राडा आपल्याला पाहायला मिळतोय. गोगावलेंच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यकर्त्याला मारहाण केल्याचं समोर येत आहे.
सर, या ठिकाणी दुपारी एकच्या दरम्यान हा राडा झाला. भाजप नसून या ठिकाणी राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये आणि शिवसेनेचे जे मंत्री आहेत भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्यामध्ये हा वाद झाल्याचं समजतंय. आणि या ठिकाणी जे महाडमधलं एक मतदान केंद्र आहे या मतदान केंद्रावरती आज दुपारी एकच्या दरम्यान विकास गोगावले आणि जे सुशांत जाबरे म्हणून आहेत, युवक राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष आहेत, ते नुकताच त्यांनी शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. विकास गोगावले यांचे निकटवर्तीय सुद्धा त्यांना मानलं जात होतं. मात्र अचानक त्या ठिकाणी दोघंही समोरासमोर आले आणि या ठिकाणी काही काही गोष्टींमुळे त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादाचं रूपांतर त्यानंतर हाणामारीमध्ये झालं. यावेळेला सुशांत जाबरे यांच्या दोन तीन ज्या फोर व्हीलर होत्या या देखील फोडण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर विकास गोगावले यांनी सुशांत जाबरे यांच्यावरती व त्यांच्या सहकाऱ्यांवरती आपल्याला पिस्तूल रोखली आपल्यावरती अशा पद्धतीचे आरोप केले. आणि यावेळेला राष्ट्रवादीच्या नेत्या स्नेहल जगताप यांनी हे सगळे आरोपांचं खंडन करत महाडमध्ये विकास गोगावले हे गुंडगिरी राबवत आहेत असे आरोप थेट हे विकास गोगावले यांच्यावर केले. त्यानंतर काहीसा फरक हा महाड शहरावरती जाणवला. महाडमधील अनेक मतदान केंद्रावरती मतदार हे कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्याच्यामुळे काहीसा फटका हा मतदानावर.
नक्कीच प्रसाद, त्यामुळे महाडमध्ये गोगावले आणि तटकरे समर्थकांमध्ये हा मोठा राडा झाला. बंदूक रोखल्या गेल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर तिकडे सांगलीच्या तासगावमध्ये देखील रोहित पाटील आणि संजय काका पाटील यांच्या गटामध्ये जोरदार वादावादी झाली आहे. दोन गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर देखील धावून गेले. यावेळी आमदार रोहित पाटील यांना देखील धक्काबुक्की झाली आहे. रोहित पाटील आणि संजय काका पाटील यांचे कार्यकर्ते हे आपसात भिडल्याचं पाहायला मिळत आहे. पोलिसांनी हस्तक्षेप करत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. मात्र आमदार रोहित पाटील यांना देखील यावेळी धक्काबुक्की झाल्याची माहिती आता समोर येते आहे. तर हे दृश्य आपण पाहतो आहोत. तासगावमध्ये आमदार रोहित पाटील आणि संजय काका पाटील समर्थकांमध्ये हा मोठा राडा झालेला आहे. शरद सातपुते सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शरद, रोहित पाटील आणि संजय काका पाटलांचे कार्यकर्ते भिडले, मात्र रोहित पाटलांना देखील धक्काबुक्की झाल्याचं कळतंय.
नक्कीच सागर, दुपारी चारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. सांगलीच्या तासगाव मधील गणपती मंदिरासमोर जी शाळा आहे त्या शाळेमध्ये बूथ आहे, त्या बूथ प्रतिनिधींनी सुरुवातीला संजय काका जे माजी खासदार आहे यांची स्वाभिमानी विकास आघाडी आहे, त्या विकास आघाडीच्या वतीने मांजर्डे व हातनूर येथील जे मतदार नाहीत अशा मतदारांना यादीमध्ये समाविष्ट करून त्या मतदार करून घेतल्याचा आरोप पहिला प्रतिनिधींनी केल्यानंतर रोहित पाटील तिथं दाखल झाले. रोहित पाटील व संजय काका पाटील यांचे समर्थक एकमेकांसमोर भिडले. यावेळी एकमेकांच्या गटाकडून दोघांना धक्काबुक्की झाल्याचं सुद्धा चित्र दिसत आहे आणि यावेळी रोहित पाटील सुद्धा पुढे असल्याने त्यांना सुद्धा या निमित्ताने धक्का धक्काबुक्की झाल्याचे दिसून आलेलं आहे. सागर.
नक्कीच शरद, त्यामुळे मोठा राडा या दोन्ही गटामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तिकडे बीड शहरामध्ये तर मोठा राडा पाहायला मिळतो. शाहूनगर भागामध्ये दगडफेक झाली आहे. अजित पवार गट आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये हा मोठा राडा झालाय. मतदान सुरू असताना बीड शहरातील शाहूनगर भागात ही घटना घडली आहे. दरम्यान ही घटना नेमकी कुठल्या कारणावरून घडली हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादीचे दोन्ही गट आमने सामने आले. जोरदार दगडफेक आणि लाठ्याकाठ्यांनी मारहाण झाली आहे. इतकंच नाही तर एका दुकानासमोर बसण्यासाठी जो बाकडा टाकलेला होता तो बाकडा घेऊन मारहाण करण्याचा प्रयत्न देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शाहूनगर भागामध्ये हा मोठा राडा झालेला आहे. एकमेकांवर जोरदार दगडफेक देखील करण्यात आली आहे. आकाश सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आकाश, नेमकं कारण समोर आलेलं आहे का आणि राष्ट्रवादीचे दोन्ही गट आपसात भिडल्याचं पाहायला मिळत आहे?
नक्कीच सागर, आज बीड जिल्ह्यामधील सहा नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया जी आहे ती आज पार पडली आणि या मतदान प्रक्रियेच्या दरम्यान सकाळी जे आहे ते गेवराईमध्ये जे आमदार विजयसिंग पंडित आहेत आणि जे भाजपचे आमदार जे आहेत लक्ष्मण, माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या दोन गटामध्ये कार्यकर्त्या समोरासमोर राडा झाला. या राड्यादरम्यान मोठी दगडफेक झाली आणि या दगडफेकीमध्ये एक कार्यकर्ता जो आहे तो जखमी झाला. यानंतर जे आहे माजलगावमध्ये जे आहे ते माजलगावमध्ये पैसे वाटपाच्या कारणावरून दोन गट आमने सामने आले आणि त्या ठिकाणीही मोठा गोंधळ झाल्याचं बघायला मिळालं. आणि त्या पाठोपाठ तीन वाजायच्या दरम्यान बीडच्या ज्या शाहूनगर परिसरामध्ये असाच एक प्रकार घडला. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी या दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आले आणि या बूथ केंद्रासमोर जो मंडप टाकला होता या मंडपामध्येच मोठा राडा जो आहे या दोन कार्यकर्त्यांनी घातल्याचं बघायला मिळालं. याचं कारण देखील अद्याप समोर आलेलं नाहीये सागर. मात्र मोठा राडा या बीडच्या निवडणुकीमध्ये झाल्याचं बघायला मिळत आहे. एरवी परळीमध्ये सेन्सिटिव्ह परिसर म्हणून परळीकडे पाहिल्या जात होतं, मात्र परळीचं लोड कुठंतरी बेवराई गेवराई असेल, बीड असेल आणि माजलगाव असेल या ठिकाणी बघायला मिळालं. परळीमध्ये शांततेत मतदान प्रक्रिया जी आहे ती आता पार पडल्याचं चित्र बघायला मिळत आहे. मात्र बीडमध्ये मोठ्या प्रमाणात राडा झाला होता आणि जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत यांनी या ठिकाणी भेट देखील दिली व या ठिकाणचा पोलीस बंदोबस्त जो आहे तो वाढवला देखील आहे आणि पोलीस देखील त्या भागामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. आणि नेमकं हे राडा करणारे कोण होते, या कार्यकर्त्यांवर कशा स्वरूपाची कारवाई आता केली जाते हे देखील पाहणं सागर आता महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच आकाश, त्यामुळे बीडमध्ये हा मोठा राडा पाहायला मिळतो आहे. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. बीडच्या गेवराईमध्ये देखील नगरपरिषद निवडणुकीमध्ये मोठा राडा पाहायला मिळाला. काठ्या घेऊन दोन गटातील समर्थक आमने सामने आले. दोन्ही गटामध्ये दगडफेकीची देखील घटना घडली आहे. यावेळी आमदार विजयसिंह पंडित आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे समर्थक आपसात भिडल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आता गेवराईमध्ये तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते.
दोन तीन दिवसापासून माहीत होतं. शांततेत चालू असणारी निवडणूक याच्यात कुठंतरी अशा प्रकारच्या घटना निर्माण करून लोकांच्या मनात दहशत निर्माण करण्याचं काम विरोधक करणारे हे माहीत होतं. कारण ते पूर्ण निवडणूक कधीच विकासाच्या मुद्द्यावर एकही दिवस ते बोलले नाही. आणि त्यांचं म्हणणं एकच होतं की निवडणुकीच्या निकालातनं कळल की आम्ही काय केलं. अठरा वर्षाचा हिशोब त्यांना मागत होतो तर ते काही बोलत नव्हते. आणि एक वर्ष विजय आमदार झाल्यानंतर जे काही विकास कामं गेवराई शहरात केले, मला कुणीच हिशोब मागत नव्हतं, मला कुणी काही म्हणतही नव्हतं की हे काम कसं केलंय, का हे काम ते काम, त्याच्यावर बोलत नव्हते. साधारण एका वेळेस सत्तर बहात्तर मिनिटं भाषण करूनही एकशे एकोणसाठ वेळेस माझंच नाव घेत होते ते फक्त. म्हणून विकासाच्या मुद्द्यावरनं लोकांची लोकांची दिशाभूल करून दुसरीकडे घेऊन जाण्याचा हा प्रयत्न होता. आणि मतदान अतिशय शांततेत चालू आहे, जवळपास पन्नास टक्केच्या वर मतदान गेलेलं आहे, शांततेत चालू आहे. कुठेही काही सकाळच्या घटनेच्या नंतर कुठेही काही अशांततेचा असा काही प्रकार नाही, लोक बाहेर येत आहेत. आणि मी आवाहन करेल की लोकांनी अतिशय शांतता आहे गेवराई शहरात, लोकांनी बाहेर येऊन मतदान करावं, आपला मतदानाचा हक्क बजवावा.
तिकडे बीडच्या माजलगावमध्ये देखील वॉर्ड क्रमांक पाच मध्ये पैसे वाटल्याच्या आरोपावरून दोन गट आमने सामने आले. माजलगाव शहरामध्ये वॉर्ड क्रमांक पाच मध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दोन गटात मोठा राडा झाला. दरम्यान पोलिसांकडून दोन्ही गटांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी देखील ताब्यात घेतलं होतं. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे मोठा राडा या ठिकाणी होणार होता, मात्र तो टळलाय. तिकडे लातूरच्या अहमदपूर शहरामधील प्रभाग क्रमांक तीनच्या बूथ क्रमांक एक वर मतदारांमध्ये हाणामारी झाली आहे. यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मतदान बोगस पद्धतीनं होत असल्याचा प्रकार करण्यात आलेला होता. मात्र दुपारनंतर गोंधळाची परिस्थिती उद्भवली. त्यानंतर बोगस मतदानावरून हाणामारी देखील झाली आहे. त्रिशरण मोहगावकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्रिशरण, अहमदपूरच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये मोठा राडा झाल्याचं कळतंय. नेमकं काय घडलेलं होतं? बोगस मतदानाचा आरोप देखील करण्यात आला होता.
नक्कीच सागर, प्रभाग क्रमांक तीनच्या बूथ क्रमांक एक वरती जे आहे ते बोगस मतदान अगोदरच झालं होतं. ना अगोदर I card दाखवून चेहरा न दाखवता हे जे मतदान झालं होतं, हे मतदान झाल्यानंतर त्यानंतर मात्र दुपारच्या सत्रानंतर तीन महिला आय कार्डसह आणि चेहरे दाखवून त्यांनी आपली ओळख पटवली असता त्यांच्या नावाचं मतदान अगोदर अगोदरच झाल्याचं मतदान केंद्राध्यक्षांनी सांगितलं आणि नंतर मात्र त्या तीनही महिलांचं प्रदत्त मतदान करून घेण्यात येत होतं आणि हे प्रदत्त मतदान आता परत एकदा का करून घेताय आणि अगोदरचं जे झालेलं मतदान आहे ते मशीनवरनं डिलीट केलं जाणार आहे का अशी विचारणा भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी करत असताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते या दोघांमध्ये सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची झाली, मात्र नंतर हे रूपांतर जे आहे ते मारामारीमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं आणि लागलीच घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यामुळं हे जे मारामारीचं प्रकार होता तो लागलीच थांबवण्यात आला आणि त्यानंतर जी आहे मतदान प्रक्रिया आता अहमदपूरच्या प्रभाग क्रमांक तीन मधल्या बूथ क्रमांक एक वरती जी आहे ते आता अगदी सुरळीतपणे सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर आता अजूनही नंतर गोंधळ उभं राहू नये किंवा गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी अजूनही पोलीस या ठिकाणी ठाण मांडून असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सागर.
नक्कीच त्रिशरण, त्यामुळे मोठा वाद या ठिकाणी होताना टळलेला आहे. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे हा वाद टळला आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तिकडे सिन्नरमध्ये अजित पवार गटाच्या उमेदवारावर हल्ल्याचा प्रयत्न झालाय. मतदानावेळी वाद झाल्यानंतर हा प्रकार घडलाय. हल्ल्याचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे उमेदवार किरण गोजरे यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झालाय. सिन्नर पोलिसांकडून आता अधिक तपास केला जातोय. प्रांजल कुलकर्णी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रांजल, सिन्नरमध्ये उमेदवारावरच हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे, नेमका काय प्रकार घडलाय?
सागर, आपण जर बघितलं तर आजचा दिवस हा अभूतपूर्व राड्याचा असंच म्हणता येणार आहेत. आपण बघत आहोत अनेक ठिकाणी असे प्रकार हे घडलेले आहेत, हाणामारी झालेले आहेत, कुठे राडे हे झालेले आहेत, वाद हे बघायला मिळालेले आहेत. नाशिकमध्ये जरी आपण बघितलं तर दुपारी त्र्यंबकेश्वरमध्ये थोडे वाद हे दिसून येत होते आणि आता सिन्नरमध्ये आपण बघितलं तर काही वेळापूर्वीचीच ही घटना आहे. सिन्नरच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये दोन गट म्हणजे अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांचे कार्यकर्ते हे आमने सामने आले होते, त्यांच्यामध्ये वाद हे झालेले होते आणि आपण एका व्हिडिओमध्ये बघितलं तर यामध्ये एक जो इसम आहे त्याच्याकडून एक स्प्रे त्याच्या हातात आहे आणि स्प्रे तो समोरच्याच्या अंगावरती मारतोय. हा स्प्रे विषारी आहे आणि यामुळे काही जण जखमी देखील झालेत अशी देखील माहिती मिळते. त्यामध्ये जो उमेदवार आहे शुभम वारुंके असं नाव आहे, यांनी अजित पवारांचे उमेदवार किरण गोदरे यांच्यावरती हल्ला केला असावा असा संशय हा व्यक्त केला जातोय, अशी चर्चा ही सिन्नरमध्ये रंगलेली आहे. आपण जर या पूर्ण व्हिज्युअल्समध्ये बघितलं तर मोठा गोंधळ हा उडाला होता. उमेदवार हे दुसऱ्यांच्या अंगावरती धावून जात होते, अनेक अंतर खरं तर ते एकमेकाचा पाठलाग देखील हे करत होते. या राड्यानंतर आता खरं तर पोलिसांनी या घटनेची माहिती मागवलेली आहे. सिन्नर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. नक्की हा काय गोंधळ झाला होता, वाद कशावरून झालेला होता, यामध्ये कोणी कोणावरती हल्ला केलेला आहे याचा संपूर्ण तपास जो आहे तो सध्या केला जातोय.
नक्कीच प्रांजल, या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय कशा प्रकारे हा स्प्रे तुम्ही सांगितल्याप्रमाणे मारलेला होता आणि त्यानंतर काहींच्या डोळ्याला इजा देखील झाल्याचं कळतं आहे. या दृश्यांमधून आपण पाहू शकतोय कशा प्रकारे हा स्प्रे मारण्यात आला आणि त्यानंतर डोळ्याला इजा देखील झालेली आहे. तर प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तिकडे पालघरमधील डहाणू नगर परिषद निवडणुकीदरम्यान मतदान केंद्राबाहेरच मोठा राडा झाला. भाजप कार्यकर्ते मतदान केंद्रामध्ये गर्दी करत असल्याचा आरोप शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र माच्छी यांनी केलाय. त्यानंतर दोन्ही गटात झटापट देखील झाली आहे. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हा तणाव निवळलाय.
तिकडे हिंगोलीमध्ये आमदार संतोष बांगर यांच्या अडचणीमध्ये मात्र आता वाढ झाली आहे. मतदान केंद्रामध्ये मतदानाच्या गोपनीयतेचा भंग आणि आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर झाला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्यानंतर संतोष बांगर यांच्यावर हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मतदान केंद्र क्रमांक तीन वर संतोष बांगर हे मतदानासाठी पोहोचले. त्यावेळी एक महिला तिथे मतदान करत होती आणि या महिला मतदाराला ईव्हीएमवर बटन दाबण्याबाबत संतोष बांगर हे सांगत होते. तसंच मतदान केंद्रामध्ये त्यांनी घोषणाबाजी देखील केली आहे आणि मोबाईलचा वापर देखील त्यांनी या मतदान केंद्रावर केला आहे. मतदान केंद्रामध्ये घोषणाबाजी करणं, त्याचबरोबर फोन वापरणं यामुळे आता संतोष बांगर यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचे चौकशीचे आदेश आता दिले आहेत. समाधान कांबळे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. समाधान, संतोष बांगर यांच्यावर आचारसंहितेचा भंग त्याचबरोबर गोपनीयतेचा भंग असे आरोप करण्यात आलेले होते आणि आता गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
निश्चित सागर, आपण जर बघायला गेलं तर आमदार संतोष बांगर यांनी जे ते सकाळीच मतदान केंद्रामध्ये आपला मोबाईल चालू करून त्याचबरोबर एका महिलेला मतदान करण्यासंदर्भात बटन कुठे दाबायचं या संदर्भात बोलल्यानंतर ते व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर ते जे ते संतोष बांगर यांनी सकाळीच आपला गोपनीयतेचा भंग केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर जे आहे ते सर्वच विरोधी पक्षांकडून जे आहे ते त्यांच्यावर टीका देखील करण्यात आली होती. आमदार बांगर यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जे आहे ते त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात जी सरसावले होते आणि त्यानंतर दुपारी जे आहे ते आमदार संतोष बांगर यांच्या विरुद्ध हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांनी जे आहे ते या बूथमध्ये जे आहे ते मोबाईल नेला होता, त्याचबरोबर घोषणाबाजी देखील केली होती आणि एका महिलेला जे आहे ते मतदान करण्यासंदर्भात सांगितलं सांगितलं होतं. त्यामुळे त्यांच्यावर जे आहे ते गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सागर.
नक्की समाधान, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तिकडे धुळ्याच्या पिंपळनेर इथं मोठा राडा झालाय. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर परिस्थिती नियंत्रणात आली आहे. प्रभाग क्रमांक चार आणि तीन या केंद्रांवर भाजप आणि शिंदे गटामध्ये हा राडा झालाय. शिवसेनेच्या उमेदवार प्रतिनिधींनी आक्षेप घेतला. मतदान केंद्रावरच्या आतमध्ये जाण्याचा जाब विचारल्यानंतर दोन्ही गटामध्ये हा राडा झाल्याचं कळत आहे. तर धुळ्याच्या पिंपळनेरमध्ये हा राडा झालेला आहे. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर सध्या परिस्थिती नियंत्रणात आली आहे. प्रभाग क्रमांक चार आणि तीन मधील केंद्रांवर मतदान केंद्रावर भाजप आणि शिंदे गटामध्ये हा राडा झाला.
तर शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रतिनिधींनी आक्षेप घेतलेला होता. मतदान केंद्रावर आतमध्ये जाण्याच्या संदर्भात विचारणा केल्यानंतर दोन्ही गटामध्ये हा राडा झाला होता. तर इंदापूर नगर परिषद निवडणूकमध्ये सकाळी झालेल्या मतदान केंद्रावर पुन्हा एकदा राडा झाला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. सकाळी याच मतदान केंद्रावर दोन गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. त्यानंतर आता पोलीस आणि कृष्णा भीमा विकास आघाडीच्या एका कार्यकर्त्यासोबत बाचाबाची देखील झाल्याचं समोर येत आहे. तर ही दृश्य आता समोर आलेली आहेत. पोलिसांनी कार्यकर्त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये हा बाचाबाचीचा प्रकार समोर आला. तर सोलापूरमध्ये बनावट आधार कार्ड बनवून बोगस मतदान करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर मोठा गोंधळ उडाला. बार्शी नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चार मधील मतदान केंद्र क्रमांक पाच मध्ये हा प्रकार समोर आलाय. बोगस मतदान करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आदर्श साठे विरोधात पोलिसात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. केंद्राध्यक्ष गौस बशीर शेख यांनी यासंदर्भात तक्रार दाखल केली होती. तर सोलापूरच्या बार्शीमध्ये बोगस मतदानाचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता या व्यक्तीवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान केंद्र प्रमुखांनीच तक्रार दिल्यानंतर या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. तर सोलापुरातून ही बातमी समोर येते. बनावट आधार कार्ड बनवून बोगस मतदानाचा प्रयत्न करण्यात आलेला होता. सोलापूरच्या बार्शी नगर परिषद निवडणुकीमध्ये हा प्रकार समोर आला आहे. तिकडे चंद्रपूरच्या गडचांदूर इथं मतदानादरम्यान एका मतदारानं ईव्हीएम मशीन फोडलाय. प्रभाग क्रमांक नऊ मधील आदर्श हिंदी सेमी इंग्लिश प्राथमिक विद्यालय इथं ही धक्कादायक बाब समोर आली आहे. राम दुर्गे असं ईव्हीएम फोडणाऱ्या मतदाराचं नाव आहे. नगारा या चिन्हासमोरील बटन दाबल्यावर कमळाचा लाईट लागत असल्याचा आरोप ईव्हीएम फोडणाऱ्या या मतदारानं केलाय. पोलिसांनी राम दुर्गे याला आता ताब्यात घेतलंय. त्यामुळे अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल की या मतदारानं थेट ईव्हीएम मशीनच फोडलाय. चंद्रपूरच्या गडचांदूर इथं हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आपल्याला नगारा या चिन्हासमोरचं बटन दाबायचं होतं, मात्र कमळाचा लाईट लागत असल्याचा आरोप ईव्हीएम फोडणाऱ्या या व्यक्तीने केलाय. पोलिसांनी आता राम दुर्गे नावाच्या ईव्हीएम फोडणाऱ्या या व्यक्तीला ताब्यात घेतलाय. तर ही दृश्य देखील समोर आलेली आहे. चंद्रपूरच्या मतदान केंद्रावर मतदारानं थेट ईव्हीएमच फोडलाय. आपल्याला एका दुसऱ्या चिन्हाचं बटन दाबायचं होतं, मात्र लाईट हा कमळाचा लागला, त्यामुळे आपण ईव्हीएम मशीन फोडल्याचा दावा त्याने केलेला आहे. दरम्यान पोलिसांनी या व्यक्तीला आता ताब्यात घेतलाय.
तर गडचांदूरमध्येच ईव्हीएममध्ये बिघाड झाल्यानं मोठा गोंधळ पाहायला मिळाला. चंद्रपूरच्या गडचांदूर नगर परिषदेमधील हा प्रकार आहे. तीन वेगवेगळ्या बूथवर मतदानादरम्यान गोंधळाची स्थिती निर्माण झाली. मतदान संथ गतीनं होत असल्यानं मतदारांचा देखील थंड प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला. चंद्रपूरच्याच गडचांदूर नगर परिषदेमध्ये मतदानावेळी ईव्हीएममध्ये बिघाड झाल्यानं मोठा गोंधळ पाहायला मिळाला.
नऊ आदर्श हिंदी प्राथमिक विद्या मंदिरमधील बूथ क्रमांक दोनची मशीन सॉरी एकची मशीन बंद झाली होती. टेक्निकल गायडन्स घेऊन टेक्निकल टीम आल्यानंतर ती मशीन चालू करण्यात आली. जवळपास एक पंधरा ते वीस मिनिट मशीन बंद होती. त्यानंतर टेक्निकल टीमने ते सुधारणा केली व मशीन चालू झाली.
आणि बातमीपत्रात या संदर्भातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्या आपल्याला पाहायच्यात, मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.